Maharashtra Maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
माता रमाई आंबेडकर जयंतीनिमित्त भिक्षू संघाचे आमंत्रण आणि भोजनदान कार्यक्रम. karjat, कैलास मामले, 7 फेब्रुवारी 2025. karjat Buddhanagar येथे माता रमाई आंबेडकर जयंतीनिमित्त दिनांक 7 एक विशेष धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला. वंचित बहुजन आघाडी raigad जिल्हा उत्तरचे उपाध्यक्ष तसेच माजी श्रामणेर हरिश्चंद्रजी जाधव यांच्या निवासस्थानी हा कार्यक्रम संपन्न झाला. या निमित्ताने बौद्धाचार्य श्रामणेर प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले. तसेच भिक्षू संघ यांना आमंत्रित करून भोजनदान देण्यात आले. या कार्यक्रमाद्वारे माता रमाई यांच्या त्यागमय आणि समर्पित जीवनाची आठवण करून देण्यात आली. माता रमाई आंबेडकर या बाबासाहेब आंबेडकर यांच्या संघर्षमय जीवनात एक अत्यंत महत्त्वाचा आधार होत्या. त्यांच्या कर्तृत्वाचा आणि योगदानाचा आदर व्यक्त करण्यासाठी हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात स्थानिक बौद्ध अनुयायी, सामाजिक कार्यकर्ते आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. उपस्थितांनी माता रमाई यांच्या कार्याचा गौरव करत त्यांच्या विचारांचे अनुकरण करण्याचे आवाहन केले. raigad karjat, संपादक jagdish dagade.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.